साठवा वाढदिवसाच्या माझ्या ए बाबा, 60. अरे माईक बीक आहे की नाही? तालुक्यातले ज्येष्ठ नेते यांचा, राहुल दादा यांचा 61वा वाढदिवस. दादाला 61वा वाढदिवसाच्या शुभेच्छा. धीरानं.
पत्नी सुद्धा शिक्षिका आहे आणि माझ्यासारखा मित्र सुद्धा शिक्षक आहे, त्यामुळं
म्हणून
ते अतिशय चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आपलं. आणि आज उत्स्फूर्तपणानं कोरेगाव नगरीमध्ये नेहमीच आपण वाढदिवसाला येतो, पण आज मला वाटतं आपली सगळीच मंडळी साहेबांवरती प्रेम करणारे, राहुलदादावरती प्रेम करणारे आलेले आहेत, सगळे मनापासून आलेले आहेत. आणि इथं मी साहेबांना विनंती करतोय की एवढ्या बहुसंख्येनं कोरेगाव शहरामधली आणि परिसरातली सगळी मंडळी आपण राहुलदादांवरती प्रेम करता इथं आलेला आहात. तर इथं तुम्ही आल्यानंतर राहुलदादांना शुभेच्छा तुम्ही दरवर्षीच देता, पण या शुभेच्छा देताना या ठिकाणी त्यांनी पण न्याय दिला. खेड्यापाड्यामधल्या लोकांची कामं त्यांनी परिसरामध्ये संपर्क ठेवून खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहेत. जे लोक तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत किंवा कदाचित पोहोचत असतील, पण त्यांना विश्वास देण्याचं काम किंवा महेश शिंदे तुमच्या पाठीशी आहेत, तुमच्या अडचण सोडवतील, हा विश्वास प्रत्येक गावामध्ये देण्याचं काम राहुल दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. कोरेगाव शहराचा आणि आपल्या प्रदेशाचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा 2 वर्षाचा पंचायत समितीपुरता, झेडपीपुरता, तात्पुरता 40-50 दिवसाचा विचार करून चालत नाही.
विचार हा लॉंग टर्म करायचा असतो. आणि महेश दादा शिंदे साहेब, तुमच्याशी आमची कमिटमेंट, राहुल दादांची आमची ही लॉंग टर्मची कमिटमेंट आहे. ती शॉर्ट टर्मची कधीच नव्हती आणि कधी असणार नाही. त्यामुळं राहुल दादांचं नेतृत्व हे कोरेगाव शहरामधलं एक महत्वाचं नेतृत्व आहे, सगळ्यांना मान्यच करावं लागेल, म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि मग भविष्य काळामध्ये वर्षांनी, 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी या देशाच्या राज्याच्या इतिहासामध्ये बदल होत जातील. आपल्याला या बर्ग्यांच्या परिवारामधनं पुढे आणायला दुसरं कुठलं नाव मला दिसत नाही राहुल दादांच्या शिवाय. ती माझी उघड भूमिका आहे. आणि म्हणून या गावातून एक तरुण कार्यकर्ता चांगला निर्माण व्हावा अशी खूप दिवसाची इच्छा होती. राहुल दादांच्याकडे बघितल्यानंतर त्यांची स्तुती तात्पुरती करायची स्टेजवर असा काही साहेब विषय नाही आहे. त्यांची माझी 2-2, 4-4 तास या विषयावर चर्चा अनेक वेळा झालेली आहे. भविष्य काळामध्ये नव्हे, भूतकाळामध्ये 10-10 वर्षापूर्वी, 5-5 वर्षापूर्वी की कोरेगावला नेतृत्व मिळावं आणि एका तरुण कार्यकर्ता पुढे यावा. तो तरुण कार्यकर्ता घडायचा असेल तर त्या कार्यकर्त्याला बळ देण्याची एक बौद्धिक क्षमता माणसामध्ये असावी लागते. अशी बरीच माणसं कोरेगावमधली आहेत, त्यांच्यावर मनापासून प्रेम करतात. भागामधली नवीन मुलं आहेत ज्यांना राजकारणाची फार ओळख नाही, पण राहुल दादांच्या निमित्ताने त्यांना थोडं थोडं राजकारण कळायला लागलेलं आहे आणि मग त्यांना ते योग्य पद्धतीने सांगत असतात, बॅलन्स ठेवून सांगत असतात. तर त्यांना ज्याला खऱ्याला खरं म्हणणं, खोट्याला खोटं म्हणणं आणि निर्मळपणानं सगळ्यांच्यावरती प्रेम करणं अशा प्रकारचा गुणवंत मित्र आहे. साहेबांनी 61च्या शुभेच्छा दिल्या, पण साहेब ह्या शुभेच्छा तुमच्या म्हणजे 61 आणि कोणी नाही, मी त्यांच्या पाठीशी आहे, म्हणजे काय काय ही 100% आहे. तेव्हा राहुल दादांच्या बाबतीमध्ये मला खात्री आहे की परिसरामध्ये त्यांनी एक बांधणी चांगल्या प्रकारची केली. आजचा वाढदिवस हा महेश शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये होतोय. साहेबांचं प्रेम त्यांच्या पाठीशी सदैव आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण सगळ्यांनी हा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करूया, साहेबांचे आशीर्वाद घेऊया अशा प्रकारची विनंती करून थांबतो.
प्रॉब्लेम असा आहे की ह्याच्याबरोबर गेलो ना की मला जरा मी म्हातारा झाल्यासारखं वाटतं.
नाही, मी सांगताना पण सांगतो साहेब माझ्यापेक्षा मोठे आहेत. तुम्ही त्यामुळे आकडा सांगू नका.
आता खरं तर काय बोलायलाच पाहिजे ना काहीतरी. एक जे शांत संयमी नेतृत्व मी स्वतः बऱ्याच वेळेला अनुभवतो की एखाद्यानं जर वाईट बोललं तरीसुद्धा त्याला रिॲक्ट न करता त्याला कन्व्हिन्स करण्याची शक्ती राहुल दादाच्यात आहे. हे ते पचवण्याची पण शक्ती लागते. राजकारणामध्ये सगळेच चांगले बोलतात असं नसतं.
आम्हाला ती पचवायची शक्ती लागते. सगळेच चांगले बोलले तर मग आपल्यातच अहंभाव तयार होतो. वाईट बोलणारे लोक पण पाहिजेत आणि ते वाईट का बोलतात याचं आकलन करून स्वतःच्यात बदल घडवणे हे पण एक नेतृत्वातला गुण असतो. आणि मी अभिमानाने सांगतो, तो गुण राहुलदादाच्यात आहे. हा फार विरळ असा गुण असतो आणि तो गुण हा नेतृत्वाला पुढे नेत असतो. त्यांनी आता सध्या त्यांचं एकच ध्येय आहे, सामान्य माणसाची सेवा करणं, त्यांना जास्तीत जास्त कशा पद्धतीनं आपल्या राजकीय जीवनाचा किंवा आपल्या राजकीय पार्टीचा फायदा आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत कसा पोचेल आणि ते पोचवण्याचं काम आता ते प्रामाणिकपणे करतायत. कुठल्याही गोष्टीमध्ये कुणी कितीही मागं काहीही बोललं डोक्यात न घेता एक न्यूट्रल भूमिका, त्या भूमिकेत ते असतात आणि हीच भूमिका त्यांच्या आज सगळ्यांना भावते आणि ह्याच भूमिकेमध्ये त्यांचं भविष्य घडलेलं आहे. त्यामुळं सर, तुम्ही जे बोलला ते योग्यच आहे. एवढं शांत आणि संयमी असणं हे फार अवघड असतं राजकारणामध्ये. उतावीळपणा फार चांगला नसतो, पण मनुष्य जीवन आहे याच्यामध्ये सगळेच एकसारखे नसतात. पण जो महत्त्वाचा नेतृत्वातला गुण असतो तो गुण दादांच्याकडे आहे. आणि मी राहुल दादांना आपल्या कोरेगाव मतदारसंघातल्या सगळ्यांच्या वतीनं, आता समोरचे सगळे चेहरे पाहिल्यानंतर मला कळतंय की सगळेच या ठिकाणी आलाय तुम्ही, हे दादावर तुमचं प्रचंड प्रेम आहे. हे दादांना आजपर्यंत केलेलं इथं बसून जे काम आहे त्याची ती पोचपावती आहे, लक्षात घ्या. आणि ते उतराई प्रेमातून होते. आज कोणालाही कुठलंही कल्पना दिलेली नव्हती. फक्त 7-7:30ला आपण इथं केक कापायला जमायचं एवढंच होतं, या पलीकडं काही नव्हतं. तरी आपण सगळे या ठिकाणी आलात आणि दादाला शुभेच्छा दिली, त्याबद्दल धन्यवाद. मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, प्रिया तर सकाळी येऊन गेलेलीच आहे, पण माझ्या संपूर्ण कुटुंबियाच्या वतीनं आणि कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं दादाला पुन्हा एकदा 61व्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि वय वाढतंय लक्षात ठेवून दादानं अजून संयमीपणा दाखवावा ही विनंती करतो.
खाली आओ, या खाली नाही, या या.
या हो या, कधीतरी बोलवतो तो.
साहेब, खरं तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मला सुद्धा वाढदिवस साजरा करणं ह्यात फार काय रस नसतो, पण दरवर्षी ह्या सगळ्याच आपल्या मित्रमंडळींचा आग्रह असतो. मी तुम्हाला खरं मनापासून सांगतो, ज्यावेळी एखाद्या मतदारसंघातलं आपलं नेतृत्व बदललं जातं त्यावेळी मतदारसंघात काय परिवर्तन होतं, एक वैचारिक परिवर्तन म्हणलं तरी काय हरकत नाही साहेब. गेले 2 दिवस झालं आपल्या सगळ्याच टीमनं सर्व सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा केला. बऱ्यापैकी आज आपल्या आरोग्य विभागात तिथं काही नवीन डिलिव्हरी झाल्या होत्या, तिथं आज आपल्या काही मित्रसमूहानं तिथं काही किट दिले गेले. आज बऱ्याच प्राथमिक शाळेमध्ये खाऊ वाटप करण्यात आला आणि अशा पद्धतीनं आज वाढदिवस साजरा करत असताना ह्या मित्रमंडळींची अशी इच्छा होती की 7 वाजता केक कापू. आणि साहेब, ह्यातल्या कुठल्याही कुणालाही न बोलवता ही सगळी जमा झालेली आहे. ती म्हणतात साहेब प्रति वगैरे काय नसतं, मी कायम सांगतो, एकतर आक्के साहेब आमदार आहेत आणि आम्ही सगळे आहेत ते पाया असून तुम्ही साहेब आमचं शिखर आहात. आम्ही त्याच हेतून काम करत असतो. आणि आज पण तुम्हाला साहेब सांगतो की ही सगळी लोक तुमच्याच प्रेमासाठी इथं थांबल्यात, नाही तर मगाशी शुभेच्छा देऊन घरी गेली असती. त्यामुळे मी पण काय त्या हवेत नाही, पण साहेब तुमच्या मुळे आमची सगळ्यांची नावं झाली ही आम्हाला कायम माहिती आहे. आणि आज माझ्या वाढदिवसा दिवशी सुद्धा सांगतो, आमची सुरुवात साहेब आहेत, शेवट सुद्धा आमदार महेश दादाच असतील आणि आम्हाला काही कमवायचं नाही. तुम्ही ज्या दिवशी आमदार झाला त्या दिवशीच आमचं सगळं म्हणजे आम्ही सगळं मिळालं आम्हाला, त्यामुळे तुम्हालाही आठवत असेल. मी आज ह्या सगळ्या माझ्या मित्रपरिवारांच्या बद्दल तुम्ही इतक्या प्रेमानं आज सगळे इथं जमा झाला, आभार मानतो आणि मी थांबतो.
जय भवानी. ए फोटो घे, थांब जातो. लाजताय काय?